नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी निखिल चित्रवार स्पेक्ट्रम अकॅडमीच्या या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, ते म्हणतात ना की संधी परत परत येत नसते, तर अशीच एक बिग ऑपॉर्च्युनिटी तुमच्या समोर आलेली आहे. तर स्पेक्ट्रम अकॅडमी तुमच्या समोर या ऑपॉर्च्युनिटीचं जे तुम्हाला सोनं करायचं आहे, राईट, हा जो चान्स आहे त्याचं एक्सप्लेनेशन घेऊन आलेली आहे. तर काय ऑपॉर्च्युनिटीज आहे तर हे बघूया आपण. तर SSC, right, Staff Selection Commission, right, हे एक नोकरी भरतीचं मोठं सेक्टर आहे. जसं बँकिंगचं सेक्टर आहे मित्रांनो, रेल्वेचं सेक्टर आहे, तर SSC एक वेगळं सेक्टर आहे जे दरवर्षी CGL या पोस्टसाठी म्हणजेच कंबाईन ग्रॅज्युएशन लेवल या एक्झामिनेशनसाठी नेहमी वॅकन्सी काढते. तर बघा मित्रांनो, हीच वॅकन्सी आज आपण डिस्कस करणार आहोत. तर ही वॅकन्सी तुम्हाला कुठे मिळेल, हे नोटिफिकेशन तुम्हाला कुठे डाउनलोड मिळेल, तर आपल्या डिस्क्रिप्शन लिंक मध्ये पण क्लिक करून तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईट आहे SSC ची ssc.government.in या वेबसाईट वरती तुम्ही हे नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तर चला तर मित्रांनो, SSC ची जी वॅकन्सी आहे तर ती बघून घेऊया आपण नेमकी काय आहे. तर कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन 2025, तर खूप मोठी मेगा वॅकन्सी मित्रांनो. जवळपास मित्रांनो 15,000 प्लस जागा याच्यामध्ये रिक्रूट केल्या जाणार आहेत. As a central government vacancy आहे मित्रांनो, तर सगळ्यांनाच माहिती सेंट्रल गव्हर्नमेंटची वॅकन्सी खूप चांगली असते मित्रांनो as compare to state government. तर नक्कीच तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वॅकन्सीसाठी तुम्ही ट्राय केला पाहिजे, नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. तर बघू आपण ही वॅकन्सी काय आहे. तर वॅकन्सीचं नाव आहे Combined Graduate Level Examination, short form मध्ये येतं CGL 2025, जी दरवर्षी SSC recruit करते. ठीक आहे, तर बघू मित्रांनो, याची जी डेट आहे ऑनलाईन ऍप्लिकेशनची 9 तारीख आहे, लक्षात घ्या. 9 तारीखला हा फॉर्म सुरू झाला, 9/6/2025 ते 4/7/2025, म्हणजे 4 जुलै ही तुमची लास्ट डेट असणार आहे. तर मी रिकमेंड करेन मित्रांनो तुम्हाला की लास्ट डेट पर्यंत वाट न बघता तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. पूर्ण सगळी माहिती घ्या, फॉर्म कसा भरायचा वगैरे सगळ्या पोस्टची माहिती घ्या व्यवस्थित, एलिजिबिलिटी, राईट, एज्युकेशन क्वालिफिकेशन, परीक्षा कशी होणार आहे सगळी माहिती घ्या आणि त्यानंतरच मग फॉर्म भरायला सुरुवात करा. तर बघा मित्रांनो, लास्ट डेट सांगितलं मी आताच, 5 तारीख तुमची ही लास्ट असणार आहे पेमेंटची, ऑनलाईन फीस पेमेंटची. तर लास्ट डेटला न फॉर्म भरता त्याच्या आधी भरा, कारण लास्ट डेटला मित्रांनो सर्व्हर हँग येऊ शकतं, बरेच प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे लास्ट डेटची वाट न बघता मिड मध्ये कुठेतरी फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, तर tentative schedule of tier 1, tier 1 ची जी एक्झाम आहे मित्रांनो ती आहे तुमची 13 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या कालावधीमध्ये. SSC calendar मित्रांनो फिक्स असतं. ठीक आहे, तर तुम्ही कन्सिडर करून चला की याच एक्झाम डेट्स असणार आहे, राईट. या डेट्स कन्सिडर करून मग अभ्यासाला जोरात तयारी करा. टियर 2 ची एक्झाम आहे, जे टियर 1 क्वालिफाय करतील ती पुढे आपण माहिती घेणार आहोत. टियर 1 जी लोक किंवा जे मुलं क्वालिफाय करतील तर ते टियर 2 साठी एलिजिबल होतील आणि टियर 2 ची जी एक्झाम आहे तर ती कधी आहे तर डिसेंबर मध्ये एक्झाम होईल. तर टियर 2 साठी तुम्हाला इनफ टाइम मिळेल. ठीक आहे, टोल फ्री नंबर पण दिला SSC ने. तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण आली, राईट, काही तुम्हाला हेल्प लागेल तर तुम्ही या टोल फ्री नंबरवरती कॉल करून विचारू शकता, तुमच्या शंकेचं निरसन करू शकता. तर कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत मित्रांनो? तर ग्रेड बी, ग्रुप बी च्या या पोस्ट आहेत. एज लिमिट वगैरे काय असणार आहे? तर प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळं एज लिमिट आहे. जसे की बघा, तुम्हाला असिस्टंट सेक्शन ऑफिसर सेंट्रल, ठीक आहे, सेक्रेटरी सर्व्हिस मध्ये ग्रुप बी ची जी पोस्ट आहे त्याला 20 ते 30 वर्ष तुम्हाला वय पाहिजे. तर काही पोस्टला 20 ते 30 आहे, काही पोस्टला 18 ते 30 आहे. त्यामुळे एज क्रायटेरिया व्यवस्थित बघा मित्रांनो. बरेच मुलं हे एज क्रायटेरिया नीट पाहत नाही. 20 ते 30 काही पोस्टला आहे, 18 ते 30 देखील काही पोस्टला आहे मित्रांनो. त्यामुळे हा एज क्रायटेरिया व्यवस्थित बघून घ्या, राईट. नोटिफिकेशन मध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटमध्ये, जसे की मिनिस्ट्री ऑफ रेल्वे मध्ये ही जागा आहे, ASO assistant section officer group B ची पोस्ट असणार आहे, 20 ते 30 तुमचं एज क्रायटेरिया पाहिजे. ठीक आहे. पे लेवल 7th पे लेवल आहे, लक्षात घ्या. अजून 8 अपडेट झालेला नाहीये. 8 वरून तुम्हाला अजून याची पेमेंट वाढू शकते. 7th नुसारच याची पेमेंट खूप चांगली आहे. बेसिकच 44,900, म्हणजे याचा अर्थ याच्यावरती परत तुमचा अलाउन्सेस वगैरे जर तुम्ही टॅली केले तर पेमेंट खूप चांगली जाते मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही या पोस्ट ट्राय करा. तर याच्यामध्ये काही पोस्ट या ग्रुप बीच्या पण आहेत, काही पोस्ट या ग्रुप सीच्या पण आहेत. तर अकॉर्डिंगली ग्रुप बी आणि ग्रुप सी तुम्ही डिस्टिंग्विश करू शकता, त्याच्यानुसार तुम्ही नंतर प्रिफरन्स देऊ शकता. ठीक आहे, तर इतके बघा खूप सारे डिपार्टमेंट आहेत बघा मित्रांनो. या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला या वॅकन्सीज फिलअप करायच्या आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पोस्टिंग या पूर्ण डिपार्टमेंटमध्ये होणार आहे, लक्षात घ्या. लेवल 6च्या पण आहे, त्याच्यामध्ये काही वॅकन्सीज ग्रुप बीच्याच आहेत. या आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण परत डिस्कस करणार आहोत. हा एज क्रायटेरिया आहे, तर बघून घ्या व्यवस्थित तुम्ही, राईट. एवढे सगळे डिपार्टमेंट आणि एवढ्या सगळ्या पोस्ट आहेत मित्रांनो, म्हणजे 15,000 प्लस वॅकन्सी आहे थ्रू आउट इंडिया. त्याच्यामुळे तुम्ही नक्की हा चान्स मिस करू नका. ठीक आहे, नक्की तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो. बरोबर, ग्रुप सीच्या पण काही पोस्ट आहेत. ग्रुप सी ची पण बेसिक लेवल चांगला आहे, राईट. लेवल 5 ची जी ग्रॉस सॅलरी आहे मित्रांनो 29,200 बेसिक असतं तुमचं हे. याच्यावरती कॅल्क्युलेशन करून ही सॅलरी जवळपास खूप चांगली सॅलरी जाते, लक्षात घ्या, as a central government employee. ठीक आहे, तर या ग्रुप सीच्या तुमच्या पोस्ट आहेत, ऑडिटर, अकाउंटंट, खूप साऱ्या पोस्ट आहेत मित्रांनो. ठीक आहे, डिपार्टमेंट पण दिलेले आहेत तुम्हाला इथं. त्यानंतर बघा मित्रांनो, एज क्रायटेरिया बघा, ग्रुप सीचा जो एज क्रायटेरिया आहे तो 18 ते 27 आहे, समजून घ्या. ठीक आहे, बरेच जण म्हणतील 18 ते 30च आहे सगळीकडे, तर तसं नाहीये, 18 ते 27 म्हणजे बघा काही पोस्टला 18 ते 30 आहे, काही पोस्टला 20 ते 30 आहे, काही पोस्टला 18 ते 27 आहे. त्यामुळे एज क्रायटेरिया मात्र नक्की बघून घ्या, व्यवस्थित काळजीपूर्वक नोटिफिकेशन वाचा मित्रांनो. ठीक आहे, आणि हे जे एज कॅल्क्युलेशन करायचं आहे लक्षात घ्या, हे कधी करायचं तुम्हाला, एज लिमिट ॲज ऑन 1/8/2025, 1 ऑगस्ट 2025 या डेटला तुम्हाला तुमचं एज कॅल्क्युलेट करायचं आहे, याच्याप्रमाणे तुम्हाला एज कॅल्क्युलेशन करायचं आहे. ठीक आहे, तर बघा इथे दिलेलं तुम्हाला 18 ते 27 मध्ये तुमची जी डेट आहे ती 2/8/98 ते 1/8/2007 च्या मध्ये पाहिजे. त्या डेट पण चालतील, या दोन्ही डेट पण चालतील आणि या दोघांच्या मधल्या पण चालतील. त्याप्रमाणे तुम्ही एज कॅल्क्युलेशन करू शकता. आणि हे जे एज सांगतोय मित्रांनो मी, हे कन्सिडर करून सांगतोय मी की as a general category, for open category मी हे एज कॅल्क्युलेशन सांगतोय. जर तुम्ही SC ST ला बिलॉंग करताय कॅटेगरीमध्ये तर +5, जर जिथं 30 आहे ओपनला जिथं 30 आहे तिथं SC ST ला 35 असतं, +5 आणि OBC ला +3 करायचे. ठीक आहे, तर समजून घ्या थोडंसं हे व्यवस्थित एज क्रायटेरिया काय आहे.
तर बघू आता एज नंतर आहे तुमचं जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन. ठीक आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन मध्ये बघा मित्रांनो, काही अशा स्पेशल पोस्ट आहे, काही अशा स्पेशल पोस्ट आहे याच्यामध्ये, त्याला काही स्पेशल ग्रॅज्युएशन लागतं. जसं की बघा, ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर ही जी एक पोस्ट आहे मित्रांनो, याला तुम्हाला काय लागतं तर bachelor's degree in any subject from a recognized university or institute with at least 60% marks in mathematics at 12th standard level. म्हणजे तुम्हाला 12वीला मॅथमॅटिक्सला 60% मार्क अनिवार्य आहेत, लक्षात घ्या. आणि बॅचलर्स डिग्री पाहिजे तुम्हाला एनी ग्रॅज्युएशन. ठीक आहे. Or bachelor's degree in any subject with statistics as one of the subject. समजून घ्या, जर तुमच्याकडे हे नसेल तर बॅचलर डिग्री चालेल with statistics as one of the subject at degree level. Degree लेवलला तुम्हाला स्टॅटिस्टिक्स हा एक मेन सब्जेक्ट पाहिजे. ठीक आहे. जसं की बीएससी मॅथ म्हणतो आपण, एमएससी मॅथ, तर स्टॅटिस्टिक्स सब्जेक्ट असतात बघा. ठीक आहे. तर ते त्यांना 12वीला जर मॅथला नसतील पण किती 60% तरी चालून जाईल. ठीक आहे. या दोघांपैकी एक लागेल, या दोघांपैकी एक कुठलंही चालेल. ठीक आहे. त्यानंतर स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड, इथं बघा, इथं पण तुम्हाला स्पेशल क्वालिफिकेशन दिले स्टॅटिस्टिक्स मध्ये as one of the subject from the recognized university. ठीक आहे. तर हे जे दोन पोस्ट आहेत ना मित्रांनो, या थोडंसं स्पेशल तुम्हाला ग्रॅज्युएशन लागतं. परंतु ऑल अदर पोस्ट, या दोन पोस्ट जर तुम्ही सोडून दिल्या, या दोन पोस्ट जर तुम्ही नाही विचार केला समजा, तर बाकीच्या ज्या पोस्ट आहेत त्याला काय सिम्पल आहे, bachelor's degree from a recognized university or equivalent, finish, right. तुम्हाला फक्त बॅचलर्स डिग्री पाहिजे, म्हणजे तुमचं फक्त ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं पाहिजे, any graduation in any university. ठीक आहे, राईट. तर त्याच्यामुळे तुम्ही मित्रांनो या अदर पोस्टला सगळ्यांना अप्लाय करू शकता. खूप साऱ्या पोस्ट आहेत, यावरच्या दोन जर सोडल्या तर खूप साऱ्या पोस्ट आहेत तिथे तुम्ही एलिजिबल आहात. ठीक आहे. पर्सेंटेजच्या क्रायटेरिया आहे का तर नाही, राईट. मगाशी दिलं होतं बाबा 60% मॅथ्स मध्ये पाहिजे, ते फक्त त्या पोस्टसाठी पाहिजे, बाकी पोस्टसाठी पर्सेंटेजच्या क्रायटेरिया नाही. लक्षात घ्या, तुम्ही पास जरी असाल तरी पण फॉर्म भरू शकतात. तुम्ही ग्रेड बी ऑफिसर म्हणजे क्लास बी चा जॉब तुम्ही घेऊ शकता, पास जरी असाल, 35% 40% जरी तुम्हाला असेल तरी तुम्ही जॉब मिळवू शकता, लक्षात घ्या. आणि अजून एक सगळ्यात महत्वाची जी कंडिशन आहे ती बघा, बरेच जण असं म्हणतात की सर मी थर्ड इयरला आहे. ठीक आहे, ज्यांची ग्रॅज्युएशन 3 वर्षाचं असतं, ज्यांचं 4 वर्षाचं असतं ते काय म्हणतात, सर मी फोर्थ इयरला आहे. किंवा काही जण म्हणतात की सर मी फायनल इयरला आहे, मी कुठे आहे तर फायनल इयरला आहे, जर मी फायनल इयरला असेल तर मी हा फॉर्म भरू शकतो का? ठीक आहे, तर त्यांच्यासाठी काय उत्तर आहे बघा, the candidates who have appeared in their final year exam, in their final year exam graduation can also apply, म्हणजे अप्लाय करू शकता. फक्त कंडिशन काय बघा, however they must possess essential qualification as on 1/8/2025. म्हणजे थोडक्यात तुमचा जो रिझल्ट आहे तो 1 ऑगस्ट 2025 पूर्वी आलेला पाहिजे.
ठीक आहे. म्हणजे काही जणांची आता एक्झाम झाली असेल फायनल इयरची, ठीक आहे, अजून रिझल्ट नाही आला, पण जर तुम्हाला असं वाटतं की 1 तारखेपूर्वी तुमचा रिझल्ट येईल तर तुम्ही नक्की हा फॉर्म भरू शकता. पण जर 1 तारखेनंतर जर तुमचा रिझल्ट आला तर तुमच्या इथे सिलेक्शन जरी झालं तरी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून बाहेर पडणार आहात, हे कुठेतरी लक्षात ठेवा. म्हणून ज्यांना शाश्वती आहे की 1 तारखेपूर्वी, 1 ऑगस्ट पूर्वी तुमचा रिझल्ट नक्की येणार आहे, तर अशांनी नक्की फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आणि ज्यांचा ऑलरेडी रिझल्ट आलेला आहे त्यांना काही टेन्शनच नाही ना, ते तर ऑलरेडी एलिजिबल आहेतच, सो don't वरी. चला, ऑल ओव्हर पोस्टला सांगितलं मी तुम्हाला, बॅचलर्स डिग्री एनी डिसिप्लिन, कोणत्याही डिसिप्लिन मध्ये लागेल. ठीक आहे. तर how to apply, तर अप्लाय कसं करायचं बघा. तर ही SSC site आहे ssc.government.in, ही साईट सगळ्यांनी लिहून घ्यायची व्यवस्थित. ठीक आहे. किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करू शकता. ssc.government.in इथे तुम्हाला हा फॉर्म भरू शकतो. ठीक आहे. आता याची फीस वगैरे काय असेल तर 100 रुपये फक्त फीस आहे, लक्षात घ्या. राईट, सिम्पल, राईट. खूप अफोर्डेबल फीस SSC ठेवते, खूप जास्त फीस ठेवत नाही, सगळ्यांना परवडणार अशी फीस ठेवते. त्यात पण काय सांगितलं बघा, women candidates and candidates belonging to SC, right, ST, persons with benchmark disabilities and ex-servicemen eligible for reservation are exempted from payment of fees. म्हणजे कास्ट SC ST मध्ये जे बिलॉंग करतात आणि मुली, सहसा मुली म्हणजे काय, सगळ्या मुली, women candidate, all women candidates, all women candidates यांना फीस लागणार नाही. ठीक आहे. यांना फ्री ऑफ कॉस्ट मध्ये फॉर्म भरायचा तुम्हाला. ठीक आहे. ऑनलाईन वगैरे तुम्ही भरू शकता, ऑनलाईन मोड मध्ये सांगितलं त्यांनी, ऑफलाईन नाही. लास्ट डेट आहे 5/7/2025, लास्ट डेट लक्षात ठेवा. 23 आवर्स म्हणजे 11 वाजेपर्यंत भरू शकता रात्रीच्या. ठीक आहे. पुढं आता फॉर्म भरल्यानंतर काही जणांचं असं असतं की बाबा सर मी फॉर्म भरला परंतु कुठेतरी काहीतरी मिस्टेक झाली, मग आता काय करायचं, डबल फॉर्म भरू नका. लक्षात घ्या, जर तुम्ही डबल फॉर्म भरला, SSC ने नोटीस दिली आहे, इथं ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की जर तुम्ही एक पेक्षा जास्त वेळा फॉर्म भरला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळे डबल फॉर्म भरू नका. फॉर्म जरी चुकला तरी शक्यतो तरी तुम्ही फॉर्म चुकवू नका. ठीक आहे. शांततेमध्ये फॉर्म भरा, व्यवस्थित सगळं सगळं गायडन्स घेऊन मग फॉर्म भरा, गडबड करू नका. ठीक आहे. इन केस राईट दुर्दैवानं फॉर्म थोडाफार कुठेतरी चुकला तर SSC ने काय सांगितलं आपल्याला, window for application for correction 9/7 पासून ते 11/7 पर्यंत तुम्हाला करेक्शन करता येतं. फॉर्म मध्ये तुम्हाला करेक्शन करता येतं जिथे जिथे तुम्ही चुकलेला आहात, मग त्यासाठी मात्र तुम्हाला वेगळी फीस पे करावी लागेल. ठीक आहे. करेक्शन साठी विंडो ओपन होणार आहे, पण यासाठी तुम्हाला परत फीस पे करावी लागणार आहे. ठीक आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? आता ही एक्झाम सेंटर कुठे कुठे आहे बाबा? ठीक आहे सर, मी फॉर्म भरला पण मग एक्झाम सेंटर कुठे कुठे आहे बाबा? तर एक्झाम सेंटर बघा इथं मी महाराष्ट्रासाठी सांगतो, स्पेशली महाराष्ट्रासाठी, ठीक आहे. महाराष्ट्रासाठी बघा, हे पूर्ण एक्झाम सेंटर तुमचे नाशिक, पुणे, नागपूर, कोल्हापूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, अमरावती, ठीक आहे. हे जे सगळे एक्झाम सेंटर आहे ते तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळतील. तर ही एक्झाम तुम्हाला बाहेर कुठेतरी जाऊन द्यायची नाही. ऍज पॅन इंडिया जरी असेल तरी पण महाराष्ट्रामध्ये तुम्ही एक्झाम सेंटर चूज करू शकता. ठीक आहे, खूप जास्त दूर जायची गरज नाही. ठीक आहे. आता ही एक्झाम जी आहे मित्रांनो, तर ते किती फेज मध्ये होईल? तर ती दोन फेज मध्ये होईल, टियर 1 आणि टियर 2 या दोन फेज मध्ये तुमची एक्झाम होईल. टू टायर्स दिलेले बघा, ही जी एक्झाम आहे, ठीक आहे, तर ती एक्झाम किती टियर मध्ये होणार आहे? तर दोन टियर मध्ये एक्झाम होणार आहे. फर्स्ट असेल तुमचं टियर 1 आणि सेकंड असेल तुमचं टियर 2, या दोन फेजेस मध्ये एक्झाम होणार आहे. ठीक आहे. तर एक्झामचा सिलेबस काय असेल? तर टियर 1 चा जो सिलेबस आहे मित्रांनो, यासाठी मित्रांनो चार सब्जेक्ट असतील तुमचे. पहिला सब्जेक्ट आहे general intelligence and reasoning. Reasoning हा कॉमन सब्जेक्ट आहे सर्व एक्झामला, आजकाल सगळ्या एक्झामला रिझनिंग हा सब्जेक्ट आहेच. तर याचे एकूण 25 क्वेश्चन असतील, एकूण 50 मार्कांसाठी. 25 क्वेश्चन असतील किती मार्कांसाठी? तर 50 मार्कांसाठी असतील. त्यानंतर दुसरा जो सब्जेक्ट आहे मित्रांनो जनरल अवेअरनेस, याचे परत 25 क्वेश्चन असतील 50 मार्कांसाठी. तिसरा जो सब्जेक्ट आहे मित्रांनो क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड मॅथ्स, अगेन 25 क्वेश्चन असतील 50 मार्कांसाठी. आणि चौथा जो आहे तो इंग्लिश, 25 क्वेश्चन असतील 50 मार्कांसाठी. अशी तुमची 200 मार्काची एक्झाम होईल मित्रांनो. ठीक आहे. आणि टाइम मिळेल तुम्हाला 1 तास 60 मिनिटाचा कॉम्पोजिट टाइम म्हणतो याला आपण. तुम्ही कोणताही सेक्शन, कोणताही क्वेश्चन कधीही सोडू शकता. इथे सेक्शनल टाइम नसतो, इथं असतो कॉम्पोजिट टाइम. म्हणजे याचा अर्थ 60 मिनिटामध्ये तुम्हाला हे 25 25 25 25 हे असे 100 क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? ठीक आहे. म्हणजे तुम्हाला time consuming, time calculation fast करावं लागेल, स्मार्ट मेथड्स वापरावे लागतील. ठीक आहे. आता ही टियर 1 जी आहे मित्रांनो, ती ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, ऑब्व्हियसली मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहेत तुम्हाला. ठीक आहे. Both English and Hindi, right, except for English comprehension. म्हणजे याचा अर्थ इथं लँग्वेज कोणती असणार आहे एक्झामची? तर इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेज असणार आहे. बाय डिफॉल्ट तुम्हाला इंग्लिश लँग्वेज मिळणार आहे. ठीक आहे. फॉर्म भरताना तुम्ही हिंदी लँग्वेज जर सिलेक्ट केली तर एकच प्रश्न तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी या दोन्हीही लँग्वेजमध्ये डिस्प्ले होईल. तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये समजेल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही पेपर सोडू शकता. तर इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेजमध्ये हा पेपर होणार आहे. ठीक आहे. Yes, there will be negative marking 0.50 for each wrong answer. म्हणजे आता तिथं निगेटिव्ह मार्किंग आहे तर ते किती आहे? 0.50, राईट. इथे तुम्हाला तुक्के मारून जमणार नाही, अंदाजे काही लिहून जमणार नाही. इथे तुम्हाला विचार करूनच पेपर सोडवावा लागेल. म्हणजे डिफिकल्टी लेवल अजून वाढवली आहे SSC ने. ठीक आहे. चुकीच्या उत्तरासाठी तुमचा मार्क वजा केला जातो आणि तो किती, आणि ती मेथड काय 0.50. ठीक आहे. ही तुमची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असेल. क्लिअर आहे सगळ्यांना? आता इथे बघा मित्रांनो, जे मुलं टियर 1 क्लिअर होतील, टियर 1 जे मुलं क्लिअर होतील, जे टियर 2 पर्यंत पोहोचतील. ठीक आहे. टियर 1 जी एक्झाम आहे मित्रांनो, ठीक आहे, ती जी एक्झाम आहे मित्रांनो ती फक्त क्वालिफाईंग इन नेचर असणार आहे. त्याची मार्क पुढे सिलेक्शन साठी कुठेही कन्सिडर करणार नाही. सिलेक्शन साठी जे तुमचे मार्क्स कन्सिडर होतील ते टियर 2 चे असतील. टायर 2 चे जे एक्झामिनेशन आहे तर आपण मेन्स लेवल एक्झामिनेशन म्हणतो, त्याचे एक्झामिनेशन, त्याच एक्झामिनेशनचे मार्क तुम्हाला फायनल सिलेक्शन साठी कन्सिडर केले जातील.
ठीक आहे. तर हे बघा, पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये हा परत पेपर होणार आहे तुमचा टियर 1. पेपर 1 मध्ये अगेन बघा, सेशन 1 मध्ये सेक्शन 1, सेक्शन 2 आणि सेक्शन 3 असे तीन सेक्शन असणार आहेत. इथे सेम सब्जेक्ट असणार आहे, mathematics, reasoning, English, general awareness. ठीक आहे. नंबर ऑफ क्वेश्चन 30, 30, 45 आणि 25 इंटू 3. प्रत्येक क्वेश्चन तुम्हाला 3 मार्कला असणार आहे. इथे 180 मार्क, इथे 210 मार्क. म्हणजे थोडक्यात काय बघा, पहिल्या एका तासामध्ये तुम्हाला मॅथ्स आणि रिझनिंग सोडवायचं, पुढच्या एका तासामध्ये मित्रांनो तुम्हाला इंग्लिश आणि जनरल अवेअरनेस सोडवायचं. ठीक आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, ती तुम्हाला सोडवायची. म्हणजे जवळपास 2 तास 15 मिनिटं तुम्हाला या सेशनसाठी मिळणार आहे. समजून घ्या व्यवस्थित, सिस्टीम समजून घ्या. इथे थोडीशी डिफिकल्टी लेवल तुमची हार्ड असेल, राईट. टियर 1 ची जी डिफिकल्टी लेवल आहे त्याच्यापेक्षा थोडीशी हाय लेवलचे क्वेश्चन असणार आहेत. सब्जेक्ट चेंज होणार नाही, लक्षात घ्या. सब्जेक्ट तेच आहेत, कॉम्प्युटर वगैरे फक्त ऍड झाला तुम्हाला. जे प्रीला सब्जेक्ट तुम्ही अभ्यास करणार आहेत तेच करायचे, फक्त डिफिकल्टी लेवल जास्त असेल, इन डेप्थ तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. आणि सेक्शन 4 मध्ये तुम्हाला डेटा एंट्री स्पीड असते, टायपिंग टेस्ट असते जी क्वालिफाईंग इन नेचर असते. ठीक आहे. तर I hope so तुम्हाला हे समजलं असणार आहे डिस्क्रिप्टिव्ह पार्ट. आता पेपर 2 हा स्टॅटिस्टिक्स असणार आहे, 100 इंटू 2 200, राईट. आता स्टॅटिस्टिक्स कोणासाठी असणार आहे, राईट? मी तुम्हाला एक स्पेशल क्वालिफिकेशन मगाशी मी सांगितलं होतं बघा. ठीक आहे. तर तेच फक्त स्पेशल पोस्ट जे आहेत तर त्यांच्यासाठीच हा सब्जेक्ट असणार आहे. ठीक आहे, बाकीच्यासाठी नसणार आहे. तर आता इथं बघा मित्रांनो, इथं पण असणार आहे there will be negative marking. किती? 1 मार्काची निगेटिव्ह मार्किंग आहे for each wrong answer in the section 1, section 2 and section 3 of paper first and 0.50 marks for each wrong answer in paper 2. म्हणजे पेपर 1 मध्ये जे पण सेक्शन आहेत, सेक्शन 1, सेक्शन 2 आणि सेक्शन 3 या तीनही सेक्शनला 1 मार्काची निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, राईट. 3 मार्काला एक क्वेश्चन आहे, लक्षात घ्या, 3 मार्काला एक क्वेश्चन आहे, बरोबर. जर तुमचा क्वेश्चन बरोबर आला तर तुम्हाला 3 मार्क पडतील, परंतु तिथे निगेटिव्ह मार्किंग पण आहे. जर तुमचा तो क्वेश्चन चुकला तर तुमचा 1 मार्क कमी होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग म्हणतोय याला आपण, 1 मार्काची निगेटिव्ह मार्किंग. आणि जो पेपर सेक्शन जो थर्ड, पेपर जो 2 आहे, पेपर 1 सेक्शन जो थर्ड आहे, सेक्शन थर्ड मध्ये जो पेपर 1 आहे याला मात्र 0.50 ही निगेटिव्ह सिस्टम असेल. तर थोडंसं समजून घ्या. सेक्शन 3 मध्ये कुठला होता पेपर 1? कॉम्प्युटर नॉलेज. मगाशी मी तुम्हाला सांगितलं कॉम्प्युटर नॉलेज होता बघा. तर आता बघा मित्रांनो, आणि ही सेक्शन 4 जो आहे तो फक्त काय data entry speed, typing test असते. ठीक आहे, ते फक्त क्वालिफाईंग इन नेचर असते. तर आता बघा मित्रांनो, मिनिमम क्वालिफाईंग जे मार्क आहेत तर ते तुमचे युवा जनरल कॅटेगरीसाठी 30% आहेत तुमच्या लिस्टमध्ये नाव येण्यासाठी. ठीक आहे, EWS आणि OBC साठी 25%, ऑल अदर कॅटेगरीसाठी 20%. क्लिअर आहे सगळ्यांना? टियर 1 आणि टियर 2. ठीक आहे, ही जी एक्झामिनेशन स्कीम आहे, सेक्शन 1, सेक्शन 2 आणि सेक्शन 3 जे आपण सेक्शन दिले. ठीक आहे, आणि तुमचं जे सिलेक्शन होणार आहे ते कुठं होणार आहे? टियर 2 च्या मार्कावरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? I hope so सगळ्यांना समजत असेल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. ठीक आहे, तर खूप मोठी वॅकन्सी मित्रांनो, तुम्ही हा चान्स घालवू नका. ठीक आहे, तर जे पण तुमचे गरजू मित्र मैत्रिणी आहेत, राईट, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, राईट. तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ पण शेअर करा, चॅनलची लिंक सबस्क्राईब करून ती पण शेअर करा मित्रांनो. आपण अशीच नवीन नवीन माहिती नेहमी घेऊन येत असतो. ठीक आहे, आणि इथून पुढेही आपण घेऊन येणार आहोत. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती तुम्ही अप टू डेट राहाल आणि तुमच्यापर्यंत आम्ही वेळेत पोहोचू शकू.
ठीक आहे मित्रांनो, इथे थांबूया आपण मित्रांनो. Till then, thank you so much.